येवला पैठणी साड्या या पारंपरिक महाराष्ट्रीय कारागिरीचे मूर्त स्वरूप आहे. त्यांच्या दोलायमान रंगांसाठी, जरीच्या कामासाठी आणि मोराच्या किंवा फुलांच्या आकृतिबंधांसाठी या साड्या प्रसिद्ध आहेत. योग्य ब्लाऊजसह पूरक असल्यास येवला पैठणी साडीचे आकर्षण नवीन उंची गाठते. या ब्लॉगमध्ये आम्ही तुमच्या शुद्ध रेशमी येवला पैठणी साडीचे सौंदर्य उत्तम प्रकारे वाढवणाऱ्या काही नवीनतम आणि ट्रेंडी ब्लाऊज डिझाईन्स घेऊन आलो आहोत. त्यामुळे Pratishthani नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्ही काही मिस करणार नाही. पहिला प्रकार आहे contrast elegance Paithani saree blouse design. आकर्षक लुकसाठी तुमच्या येवला पैठणी साडीच्या विरोधाभासी रंगाचा ब्लाऊज निवडा. जर तुमच्या साडीमध्ये लाल किंवा हिरवा रंग चमकदार असेल तर रेड किंवा मस्टर्ड सारख्या कॉन्ट्रास्टिंग शेडमध्ये ब्लाऊजचा विचार करा. यामुळे साडी आणि ब्लाऊज या दोघांचे तपशील हायलाइट करणारे दृश्यदृष्ट्या आकर्षक निर्माण होते. दुसरा प्रकार आहे Peekaboo backs for Paithani saree blouse design. क्लिष्ट बॅक पॅटर्न वैशिष्ट्यीकृत ब्लाऊज डिझाईनसह प्रयोग केल्यास येवला पैठणी साडीच्या पारंपरिक साराशी तडजोड न करता कटआउट डिझाईन्स, लटकन तपशील किंवा निखळ फॅब्रिक्स आधुनिकतेचा स्पर्श जाणवतो. लग्नासाठी तुम्ही तुमच्या पैठणी साडीचा लुक असा सुंदरपणे रेखांकित केल्यास नाजूकपणे डिझाईन केलेली पाठ एक विधान करू शकते. तिसरा प्रकार आहे हाय नेक एलिगन्स. शाही आणि अत्याधुनिक लुकसाठी क्लिष्ट एम्ब्रॉयडरी किंवा थ्रेडवर्कसह उच्चमानेचा ब्लाऊज निवडा. उंच गळ्यातील ब्लाऊज केवळ सुंदर देखावाच देत नाहीत, तर दागिन्यांसह पैठणी साडी लुकचा फायदा देखील देतात. येवला पैठणी साडी पल्लूचे समृद्ध पोत आणि नमुने दर्शविणारा हा एक उत्तम कॅनव्हास आहे. चौथा प्रकार आहे elbow length sleeves blouse design. Yeola Paithani साड्या त्यांच्या ऐश्वर्यासाठी ओळखल्या जातात आणि साडीवरील जड कामाचा समतोल राखण्यासाठी कोपरलांबीच्या बाही हा एक उत्कृष्ट पर्याय असू शकतो, ज्यामुळे ते विवाह सोहळ्यापासून ते सणासुदीच्या समारंभांपर्यंत विविध प्रसंगांसाठी योग्य बनते.